नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे sankashti chaturthi. आणि sankashti chaturthi म्हटलं की आपल्यासमोर गणपती बाप्पा आल्याशिवाय राहत नाही. या दिवशी सर्वजण आवर्जून गणपतीची पूजा करतात. तसेच या दिवशी बरेच जण चतुर्थीचं व्रत देखील करत असतात. या दिवशी आपण जर व्रत केलं तर आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी देखील दूर होतात. संकष्टी चतुर्थीचा अर्थ म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता असा होतो. या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि आपल्या संपूर्ण परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी आई वडिलांनी जर या चतुर्थीचं व्रत केलं तर त्याचा फायदा, त्याचं फळ जे आहे तर ते आपल्या मुलांना मिळत असतं. मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जाते. त्याचप्रकारे विद्येचे विद्या देणारे ज्ञानदेवता देखील म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आई वडिलांनी आवर्जून चतुर्थीचं व्रत हे करावं. तसेच या चतुर्थीच्या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या एका झाडाचं पान हे आपल्या घरामध्ये आणायचं आहे. हे आणल्याने आपल्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य, गरिबी ही निघून जाईल आणि सोबतच कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती तुमची घर घेण्याबद्दल असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल, मुलांची प्रगती होण्यासाठी असेल किंवा एखादं कर्ज आहे ते कर्ज पटकन दूर होण्यासाठी, कर्जातून मुक्ती होण्यासाठी किंवा शारीरिक आणि मानसिक जी तुमची इच्छा असेल त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण घरामध्ये कष्ट आणि मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्याला फळ प्राप्त होत नाही. अशा वेळी आपण काही तिथीवरती काही विशेष उपाय केले तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश देखील मिळत असतं. यासाठीच इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सोबतच जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत, यामध्ये दैवी शक्ती असते असं म्हटलं जातं. ही झाडं आपल्या आजूबाजूला असल्यानेच आपल्याला त्याचे अनेक फायदे होत असतात. पुराणानुसार असं म्हटलं जातं की काही झाडे अशी आहेत ते देवदेवतांना अतिशय प्रिय आहेत आणि त्या झाडांमध्ये साक्षात देवतांचा वास असतो. यामुळेच अनेक विशेष तिथीला काही झाडांची पूजाही केली जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी जास्वंदाच्या झाडाचं एक पान हे घरी आणायचं आहे.
मग हे पान आणताना तुम्ही तुमच्या घरी जास्वंदाचं झाड असेल त्याचंही घेऊ शकता, शेजारी तुमच्या झाड आहे तेही तुम्ही पान आणू शकता किंवा इतर कुठे मंदिराच्या बाहेर एखादं जास्वंद झाड असेल तर तिथून सुद्धा हे पान तुम्ही आणू शकता. परंतु हे पान घेताना आपल्याला फक्त लाल जास्वंदाचं जे फूल असतं तर त्याचंच पान घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना फक्त जास्वंदाचं पान प्रिय नाही तर जास्वंदाचं फूलसुद्धा प्रिय आहेत. या दोन गोष्टींशिवाय बाप्पांची कधीही पूजा पूर्ण होत नाही. म्हणून प्रत्येक चतुर्थीला किंवा विशेष तिथी जेव्हा बाप्पांची असते त्यावेळी बाप्पाला जास्वंदाची फुलं अर्पण केली जातात, कारण लाल जास्वंद हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तर आपल्याला एक चांगलं पान जे आहे तर ते तोडून आणायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या झाडाची एक काडीसुद्धा आणायची आहे. हे पान तुम्ही घरी आणल्यानंतर ना तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने सुद्धा तुम्ही हे पान स्वच्छ करू शकता. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची एक पेस्ट तुम्हाला बनवायची आहे. यानंतर जास्वंदाची जी काडी तुमच्याकडे होती ते काडी तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग ही इच्छा तुमची सांगितल्याप्रमाणे कोणतीही असू शकते. नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक घर खरेदी करण्याबद्दल असेल, गाडी खरेदी करण्याबद्दल असेल किंवा घरात काही वाद असतील तर ते दूर होण्याबद्दल जी तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती अगदी दोन शब्दामध्ये लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या द्यायच्या आहेत. या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. स्वस्तिकला मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावर थोडेसे हळदी आणि कुंकू टाकायचं आहे. तांदूळ हे तुम्हाला लाल पिवळे बनवायचे आहेत आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या पानावरती आपण कुंकवाने इच्छा लिहिली आहे तर ते पान तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. हे पान ठेवताना त्याचा देठ जो आहे तर तो बाप्पांकडे करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे पान आहे ते बाप्पांसमोर त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला एकवीस किंवा पाच दुर्वा घ्यायच्या आहेत. प्रत्येक दुर्वाला तीन दल असतात, अशा दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दुर्वा उजव्या हातात घ्यायच्या आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तीन वेळा गणपती बाप्पांच्या अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तर तीन वेळा तुम्हाला म्हणताना पहिल्यांदा दोन वेळा म्हणायचं, तिसऱ्यांदा म्हणून झाल्यानंतर ना शेवट तुम्हाला फलश्रुतीसहित हे तीन वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं स्तोत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तुम्ही श्रवण देखील करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायच्या आहेत. या दुर्वासुद्धा अर्पण करताना तुम्हाला काय करायचं आहे, त्याची देठ जी असतात ती बाप्पांकडे करायची आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला या पाच किंवा एकवीस दुर्वा त्या पानावरती तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्या पानाला धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायची आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. दोन्ही हात जोडून बाप्पांना साकडं घालायचं आहे की तुमची ही जी इच्छा आहे ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करायची आहे.
आणि यानंतर संपूर्ण दिवस तुम्हाला ते पान जे आहे ते तसंच तुमच्या देवघरामध्ये बाप्पांच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. यानंतर सायंकाळी चार नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तुम्हाला उचलायचं आहे, त्या दुर्वा त्या पानावर ठेवायच्या आहेत. जे लाल पिवळे तांदूळ होते त्यातले सात अखंड तांदूळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे. एक पांढऱ्या कलरचा धागा घ्यायचा आणि ते पान तुम्हाला त्या दुर्वांसहित त्या धाग्याने बांधून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्याच असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हे बाप्पांच्या चरणी हे पान तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करत अर्पण करायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला बाप्पांना तुमची इच्छा ही दोन्ही हात जोडून बाप्पांना सांगायची आहेत. आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. या दिवशी बाप्पांचं तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतं, त्यामुळे या तिथीवर काही उपाय जर केले त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्यामध्ये हा जास्वंदाच्या पानाचा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. अनेक जणांनी याचा उपाय करून त्यांना त्याचा फळ देखील मिळालेलं आहे. यामुळे तुम्हीही हा उपाय करून तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करू शकता. कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी मनामध्ये श्रद्धा आणि निष्ठा असायला हवी. पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने काही सेवा आणि उपाय केले तर त्याचं फळ निश्चितच प्राप्त होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.